महाराष्ट्र वीज संघटनेचे अध्यक्ष वीजतज्ज्ञ प्रताप होगाडे यांचे सोमवारी इचलकरंजी येथे निधन झाले. समाजवादी पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष पदावरती होगाडे होते. तथापि त्यांची बहुतांशी राजकीय कारकीर्द ही जनता दलामध्ये घडली. अभियांत्रिकीचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. उमेदीच्या काळामध्ये त्यांनी Ichalkaranji cooperative cement company, Sadhana सहकारी bank, Ichalkaranji textile, pride India textile park आदी विविध सहकारी संस्थांची स्थापना केली. जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीमध्ये ते सक्रिय सहभागी झाले. पुढे त्यांनी जनता दलाच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. त्या पक्षाचे ते प्रदेश उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रधान महासचिव अशी महत्त्वाची पदं त्यांनी भूषवली होती. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. अलीकडेच त्यांनी समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता. या पक्षाचे राज्य कार्याध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. गेली 30 वर्ष ते वीज क्षेत्रामध्ये सक्रिय होते. या क्षेत्राचा त्यांना दांडगा व्यासंग होता. एनरोन विरोधी लढा, विजेचे वाढते दर, त्यासाठी वीज नियामक आयोग, राज्य शासन, महावितरण यांच्याशी दिलेला लढा, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयापर्यंत दाखल केलेले दावे, विजेचे सामान्य नागरिक, उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी केलेला पाठपुरावा, त्यामुळे त्यांची प्रतिमा राज्यभर उंचावली गेली. त्यातूनच त्यांच्याकडून वीजतज्ञ म्हणून देखील पाहिले जात होते. या कामाची दखल घेऊन त्यांना विविध सामाजिक संस्थांनी अनेक पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. इचलकरंजीच्या सामाजिक कार्यात त्यांनी मोठे योगदान दिले. येथील मनोरंजन मंडळ उभारणी त्यांचा सक्रिय सहभाग होता. या मंडळाचे वर्षभर सातत्याने नवीन गुणवत्तापूर्वक उपक्रम होत असतात. यामागे होगाडे यांचीच प्रेरणा होती. अलीकडे इचलकरंजी शहराच्या दूधगंगा नळ पाणी योजनेच्या सुळकुंड नळ पाणी कृती समितीचे ते समन्वयक म्हणून काम पाहत होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत म्हटले आहे की समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्र शाखेचे कार्याध्यक्ष साथी प्रताप होगाडे यांचे आज 18 नोव्हेंबर रोजी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. साथी होगाडे यांच्या आकस्मिक आणि धक्कादायक निधनाबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष दिलगिरी व्यक्त करत आहे, शोक व्यक्त करत आहे, असे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव यांनी म्हटले आहे. साथी होगाडे हे महाराष्ट्रातील समाजवादी आंदोलनातील एक महत्त्वाचे नेते होते. 20व्या शतकातील 70च्या दशकापासून ते सामाजिक आर्थिक न्यायाच्या आणि समतेच्या लढाईमध्ये अग्रभागी होते. नामांतराचा लढा, दलित अत्याचाराविरोधाची आंदोलनं, आणीबाणी विरोधाचा संघर्ष यामध्ये त्यांची भरीव भागीदारी होती. इचलकरंजी नगरपालिकेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासोबत शहरातील प्रागतिक शक्तींना सत्ता स्थापन करून सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारे अनेक उपक्रम राबवले गेले होते. कॉम्रेड के. एल. मलाबादे नगराध्यक्ष असताना साथी होगाडे यांनी नागरिक आघाडीचे नगरसेवक या नात्याने जनकल्याणाचे अनेक उपक्रम राबवले होते. अलीकडील काही वर्षात ते आपली सारी बुद्धिमत्ता आणि ऊर्जा वीज प्रश्नी खर्च करत आले होते. साथी होगाडे यांच्या निधनाने राज्यातील वीज ग्राहकांचे अतोनात नुकसान झाले असून विशेषतः वीज क्षेत्रावरती कॉर्पोरेट घरांनी ताबा मिळवत असताना तर होगाडे यांच्या मार्गदर्शनाची नितांत गरज होती. होगाडे यांची नुकतीच समाजवादी पक्षाचे राज्य कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. होगाडे यांच्या निधनामुळे धर्मनिरपेक्ष शक्तींचे देखील मोठे नुकसान झाले आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य कमिटी साथी होगाडे यांच्या कुटुंबियांच्या आणि सहकाऱ्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे.